मी तुम्हाला असं का बोलतोय त्याचं कारण आहे, आमच्या या परिसरातील असंख्य अशा शेतकऱ्यांना वाटत होतं की आम्ही सुद्धा समृद्ध व्हावं. ज्या पद्धतीने तुम्ही ज्या पडघा पट्ट्यात समृद्ध झालेले आहेत, वेअर हाऊसिंग आलेले, तसंच या पट्ट्यातील लोक सुद्धा सांगत होते आम्हाला सुद्धा समृद्ध व्हायचं आहे, पण त्यांना समृद्ध होण्यापासून तुम्ही कुठेतरी लांब ठेवलेलं आहे. त्याचं कारण एकच, निकृष्ट दर्जाचा रस्ता. आज जर bhiwandi तालुक्यातील लोक त्रस्त असतील, तिथून जे MIDC उठून गेले असेल, त्याचं एकच कारण तेथील रस्ता. त्याच पद्धतीचा रस्ता या खारबाव पट्ट्यापासून तर चिंचोटीपर्यंत, पायगावपर्यंत, खर्डीपर्यंत जो उद्ध्वस्त झालेला रस्ता आहे, उद्ध्वस्त झालेला शेतकरी आहे, त्याचं एकच कारण हा रस्ता. म्हणून मी सांगतो दरवेळी, हा दत्तू गीते नामक जो अधिकारी आहे, हा भ्रष्ट अधिकारी आहे, ही आपल्या bhiwandi तालुक्याला लागलेली कीड आहे. जर असे अधिकारी, भ्रष्ट अधिकारी आपल्या bhiwandi तालुक्यात असतील तर अशाच पद्धतीने आपल्याला रस्ते मिळतील. जर हे सर्व आपल्याला रोखायचं असेल, आपल्या तालुक्यातील शेतकरी, bhiwandi तालुक्यातील शेतकरी समृद्ध करायचा असेल तर पुन्हा एकदा आपल्याला रस्त्यावरती उतरावं लागेल, अन्यथा आपला शेतकरी समृद्ध होणार नाही. सगळे नेते मंडळी, हे 5 ते 10 जे मंडळी आहेत, जे नेते आहेत, जो फर्निचर आहे bhiwandi तालुक्याचा, यांचं एकच काम मांडवली करण्याचा. म्हणून मी सांगू इच्छितो की 5 जुलैला आपण जो न्याय आंदोलन ठेवलेलं आहे हा शेतकऱ्यांच्या समृद्धीसाठी आहे. आपला जो विकास ज्यांनी थांबवलेला आहे त्यांच्या विरोधात आहे. 5 जुलैच्या न्याय आंदोलनात आपण सर्वांनी एकत्रित येऊन या न्याय आंदोलनात सामील व्हायचं.